आणि सगळं म्हणजे हॉटलाईन सगळ्या इथून सगळं, म्हणजे कुठल्या डिझास्टर आला किंवा कुठल्या फ्लड आलं तर कंट्रोल.
छान. पूर्ण जिल्ह्याचे कॅमेरे इंटिग्रेट.
आणि सर, आता आपल्याकडे एक डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये रेस्क्यू गाड्या पण आलेल्या आहेत, ते नगरपालिकेला दिले. आणि कुठल्या रोबोटिक रेस्क्यू हे आले, म्हणजे रिमोटवर चालणार सर.
रोबोटिक बोट्स आहेत.
म्हणजे फ्लडमध्ये किंवा समुद्रात जर एखादा बुडत असेल तर आपण रिमोटवर तो पाठवणार आणि त्याला रेस्क्यू करणार.
दुसऱ्याचा जीव धोक्यात घालायची गरज नाही.
दुसऱ्याचा जीव धोक्यात ते करतोय.
सर, आहे, बाहेर आहे सर.
आज आपण त्यांना म्हणजे काही सागरी पोलीस आहेत ना, त्यांच्या ताब्यात देतो आणि नगरपालिकेच्या ताब्यात देतो.
सर, आहेत बोट्स बाहेर.
हा, एक
दाखवतो सर. सर, एक फोटो घेऊया.
Thank you.
Sir, sir, थांबा, सर, थांबा एक minute.
Mobile. Yes sir.
अच्छा, काही आश्रमशाळेतली मुलं पण आहेत. त्यांचं जे क्लॅरिटी आहे, स्पॉट कुठला आहे.
हे पाठीमागे बघा रे.
काही नंबर आहे, लहान गटातले काही नंबर
एक मिनिट.
हे सापडले, पण त्याचा मालक सापडला नाही.
सापडले, मालक सगळं सापडलं.
आता ते व्हेरीफाय करून देणार.
ते मोठ्या गटातले. वो सिडको वाला लगाओ सर.
सह भारताने कार्गो हाताळणी क्षमतेत अमर्याद वाढ केली आहे, जी 2025 पर्यंत वार्षिक 3500 मेट्रिक टनापर्यंत असेल असा अंदाज आहे. आपले वास्तव बदलण्यासाठी आणि पूर्ण क्षमतेने कार्य करण्यासाठी भारताला एका मेगा पोर्टची गरज आहे. सादर करत आहोत भारताचे पहिले जागतिक दर्जाचे प्रस्तावित मेगा पोर्ट, वाढवण बंदर. 4 दशकांपासून भारतातील सर्वात कार्यक्षम जमीनदार बंदर निर्मात्यांकडून वाढवण बंदर प्रकल्प लिमिटेडद्वारे जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांच्या संयुक्त विद्यमाने वाढवण
आता हे कोविडच्या दृष्टिकोनातून एक ॲप तयार केलं सर आपण, प्लेझंट पालघर म्हणजे ॲप्लिकेशन आहे. आणि आता याच्यात थोडासा
बस बस बस.
जिल्हा नियोजन समितीच्या वगैरे.
खासदार.
खासदार मागे मागे राहतात.
खासदार पुढे राहणार.
तर हा कॉन्फरन्स रूम होता तो.
प्रेझेंटेशन चालू असताना म्हणजे समोरच्याला इकडे बसताय. आता या भवनाने याच्यामध्ये
ऑपरेट कर. प्लेझेंट पालघरचा व्हिडिओ लाव यतीश.
माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत पालघर जिल्ह्याचे सन्माननीय खासदार महोदय आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब हे देखील उपस्थित आहेत. समवेत माननीय जिल्हाधिकारी आदरणीय श्री गोविंदजी घोडके साहेब यांचं देखील या ठिकाणी पोलीस अधीक्षक माननीय शब्द मनपूर्वक स्वागत.
जागृती पुस्तिकेचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
धन्यवाद. यानंतर सायबर चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांच्या सायबर कॅलेंडरचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. पुनश्च एकदा मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण या कॅलेंडरचं देखील अनावरण करावं. आणि पुनश्च एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सायबर चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांच्या सायबर कॅलेंडरचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते सायबर चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांच्या सायबर कॅलेंडरचं उद्घाटन संपन्न होत आहे. या सर्व पुरस्कार विजेत्यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करतोय मान्यवरांनी.
आपण या क्लिपचं या ठिकाणी अनावरण मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्यात सहभागी होत आहोत.
सध्याच्या डिजिटल युगात प्रत्येक व्यक्ती मोबाईल फोन व इंटरनेटचा वापर. पालघर जिल्ह्यामध्ये 2024 मध्ये साधारणतः 18 कोटी रुपयाची सायबर फसवणूक झालेली आहे. ही प्रमाण PM किसान योजना व त्यांचे सर्व पैसे त्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. त्याच्यामध्ये फसवणूक होऊ नये व पालघर जिल्ह्यातील नागरिकांना सायबर गुन्ह्याला बळी पडू नये व त्यांच्यामध्ये सायबर साक्षरता निर्माण व्हावी यासाठी पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सायबर सुरक्षित पालघर मोहीम ही राबवण्यात येत आहे. सायबर गुन्हे संदर्भात नागरिकांना जनजागृती व्हावी व सायबर गुन्हे संदर्भात तक्रार नोंदवण्यासाठी मदत व्हावी व मार्गदर्शन व्हावं यासाठी IT क्षेत्रातील विद्यार्थी, सायबर कॅफे, महा ई सेवा केंद्र, CSC केंद्र, पोलीस पाटील, महिला दक्षता समिती सदस्य यांना सायबर संदर्भातील विशेष पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार हे आपल्या गावामध्ये येऊन सायबर गुन्हे जनजागृती करण्यासाठी जी चित्रफीत तयार करण्यात आलेली आहे ती दाखवण्यात येणार आहे. व आपल्याला त्या विषयासंदर्भात काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील त्याबाबत सुद्धा मार्गदर्शन करणार आहे. पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने
माननीय श्री बाळासाहेबजी पाटील साहेब यांना आपण स्वागत करावं. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. मनपूर्वक स्वागत आदरणीय नाईक साहेब.
यानंतर मी विनंती करतोय अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री विनायकजी नरळे साहेब यांना आपण खासदार महोदय माननीय श्री हेमंतजी सवरा साहेब यांचं स्वागत केलं जात आहे.
तसेच या ठिकाणी साहेब यांचं देखील स्वागत करण्यासाठी मी विनंती करते.
अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री विनायकजी नरे साहेब यांना विनंती करते की आपण
पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री यांच्या शुभ हस्ते हे स्वागत संपन्न होत आहे. तसेच आज ज्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे असे आदरणीय डॉक्टर दीपकजी शिकारपूर साहेब, सायबर तज्ज्ञ आणि लेखक यांचं स्वागत.
मी विनंती करते DYSP गृह माननीय श्रीमती संगीता शिंदे अल्फान्सो मॅडम यांना आपले शुभ हस्ते आपण स्वागत संपन्न करायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय शिकारपूरकर साहेब यांचं इथे स्वागत केलं जात आहे.
मनपूर्वक स्वागत. तसेच पालघर जिल्ह्याचे अपर जिल्हाधिकारी आदरणीय श्री भाऊसाहेबजी पटांगरे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
DYSP Boisar माननीय श्री विकासजी नाईक साहेब यांना विनंती करते आपल्या शुभ हस्ते आपण स्वागत संपन्न करावं.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ड्रोनद्वारे फवारणी
आमदार श्री हरिश्चंद्रजी कोल्हे साहेब.
मॅडम, जरा 2 मिनिट थांबा.
डॉक्टर दीपक शिकारपूर, शिकारपूरकर नाही, कर नाही त्याला डर कशाला. आज मी इथं आता अतिशय उत्कृष्ट कार्यक्रमात इथं आहे. आपल्यापैकी किती लोकांचा भविष्यावर विश्वास आहे माहिती नाही, पण मी मागच्या रविवारी पेपर वाचत होतो आणि माझ्या राशीत लिहिलं होतं की तुम्हाला आकस्मिक प्रवास घडेल. मग मी विचार करत होतो की हा प्रवास कुठं घडेल आणि एक मिनिटात मला संगीता अल्फान्सो मॅडमचा फोन आला की तुम्ही पालघरला या आणि मी माझा हा आकस्मिक प्रवास घडला. पण मी आज दिवसभर इथं आहे. आयुष्यात मी पहिल्यांदा इथे येतोय, पण मी ज्या ज्या घटना इथं बघितल्या आणि ज्या उत्साहाने सर्व पोलीस फोर्स काम करतोय त्याबद्दल त्यांना सलाम करूया आपण, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. माझा आतापर्यंत समज होता की सर्व विद्वान लोक फक्त पुण्यात राहतात, पण आज इथं आल्यावर मला असं कळतंय की पालघरमध्ये पण अनेक विद्वान लोक आहेत आणि खूप चांगलं काम करतायत. विशेषतः विद्यार्थ्यांनी काय प्रकारे तिथं चित्र वगैरे काढलेली आहेत, रील्स तयार केलेले आहेत. तर इनोव्हेशन हॅज नो बाउंड्स. आणि ह्या सर्व प्रकल्पाचं ज्यांनी नियोजन केलं ते अधीक्षक साहेब आणि ह्या सर्वांनी हे जे सायबर सुरक्षित पालघर हा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. आणि मला खात्री आहे की पालकमंत्री साहेब हे इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा ह्याचं ॲक्च्युली पालघर मॉडेल म्हणून कॉपी करायला हवं. मी आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून पुण्यात नक्की काम करेन आणि माझ्या पुण्यातल्या अनेक लोकांची ओळखी आहेत, त्यांना पण मी सांगेन, अनेक कॉर्पोरेट्सना सांगेन की तुम्ही यांना जी काही मदत करायची ती करा. सायबर योद्धे जे आहेत त्यांचं पण मी कौतुक करतो की तुम्ही राष्ट्रनिर्माण काम करत आहात, कारण डिजिटल माहिती सत्य स्वरूपात लोकांच्या समोर पोहोचवणं हे खूप महत्वाचं आहे. आता याच्यात पण नवीन तंत्रज्ञान येते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स तर आहेच, पण अजून एक नवीन गोष्ट येते, त्याचं नाव आहे DPI, digital public infrastructure. सरकारच्या ज्या अतिशय उत्कृष्ट योजना आहेत, आधार किंवा इतर पण अनेक, त्याची सगळी माहिती या DPI मध्ये असते, पण ती सर्व नागरिकांना माहिती नसते. तर माझी सायबर योद्ध्यांना विनंती आहे की त्यांनी ह्या गोष्टीचं पण प्रशिक्षण घ्यावं आणि ही माहिती सर्वांना द्यावी. आगामी काळात कदाचित हे सायबर योद्धा हे करिअर पण होऊ शकतं आणि तुम्ही जर चांगल्या प्रकारे माहिती, चांगली सेवा जर उद्योगांना आणि लोकांना दिली तर तुम्ही त्याच्यात पण करिअर करू शकता. बोलण्यासारखं खूप आहे, पण मला सांगण्यात आलं की थोडं कमी बोला, तर मी कमीच बोलतो. पण एक महत्त्वाचा मुद्दा फक्त मी मांडतो. जेव्हा मुलं आणि मुली 12-14 वर्षाचे होतात तेव्हा त्यांच्या आयुष्यात दोन गोष्टी आवडतात. एक असतं वाहन, टू व्हीलर, आणि दुसरं असतं मोबाईल फोन. आपल्या देशाचा जर विचार केला तर तुम्ही वाहनाच्या बाबतीत आपल्याकडे रेग्युलेटेड प्रोसेस आहे. तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट द्यायला लागते, तुम्हाला लायसन्स मिळतं, मग तुम्ही वाहन चालवू शकता. पण मोबाईलच्या बाबतीत असं होत नाही. त्याच्यात काहीही रेग्युलेशन नाही, त्याच्यात काहीही प्रशिक्षण नाही आणि सर्व मुलं मुली आपापल्या पद्धतीने ठरवतात की आपण पुढं काय करायचं. आणि मग ह्याचा परिणाम असा होतो की ते इतर व्हिक्टीम तरी होतात किंवा अनावधानाने गुन्हेगार सुद्धा होतात. तर हे टाळण्यासाठी माझी पालघर अधीक्षकांना विनंती आहे की तुम्ही सायबर संस्कार नावाचा एक छोटासा कोर्स डेव्हलप करा. आता तुमच्याकडे इथं खूप रील मेकर्स आहेत, ते करू शकतील. आणि तुम्ही फक्त सर्व पालकांना विनंती करा की तुम्ही मोबाईल फोन द्यायच्या आधी हे सर्व बघा, काय केलं की गुन्हा होतो, काय केलं की शिक्षा होते, म्हणजे त्यांना कळेल की या गोष्टी करायच्या नाही. कारण मोबाईल हे एक आपल्या सोयीसाठी आलेलं उपकरण आहे, पण ते हळूहळू आपल्या डोक्यावर बसलेलं आहे. लोक तासन तास मोबाईल वापरतात, अनेक लोक व्यसनाधीन पण होतात. एक नवीन व्यसन त्याच्यात आलेलं आहे, मोबाईल सतत वापरणं. तर ह्या सर्व गोष्टी टाळल्या पाहिजेत. डिजिटल प्रेझेन्स मध्ये मर्यादित असला पाहिजे, पण ह्यासाठी समाज प्रबोधन पण महत्वाचं आहे. आणि मला खात्री आहे की पालघर जिल्हा याच्यात सुद्धा पुढे जाईल. आणि जे मॉडेल तुम्ही सायबर संस्कारांचं मुला मुलींवर कराल त्याचं उन्हाळी शिबिर घ्यायचं पण तुम्ही नियोजित करू शकता, कारण आता उन्हाळा पण जवळ आलेला आहे आणि सर्वसामान्य पालक उन्हाळ्यात एकदम जागे होतात की आपल्या मुलामुलींना काहीतरी शिकवलं पाहिजे. तर ही शिक्षा ही अतिशय महत्वाची आहे आणि ह्याचं पण आपण प्रशिक्षण द्यावं. आणि मला खात्री वाटते की अशा प्रकारच्या प्रशिक्षणाने सायबर गुन्हे कमी होतील. आणि मगाशी आपण काही वेळापूर्वी सांगितलं की गुन्हे वाढलेले आहेत, त्याचे काय कितीतरी कोटी तुम्ही सांगितले, पण मला अशी खात्री वाटते की या उपक्रमाचा नेट इफेक्ट म्हणजे आउटकम असा असेल की 3 वर्षांनी तुम्ही सांगाल की काही हजाराचेच गुन्हे इथं झाले आणि ते खरं या मोहिमेचं यश आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर माझी एक मंत्री महोदयांना विनंती आहे की या सायबर गुन्हेगारांना अतिशय जबरी शिक्षा व्हायला हवी. सध्या प्रॉब्लेम काय आहे सर की त्यांना शिक्षा होत नाही, बरेचसे लोक बाहेर असतात, त्यामुळे लोकांना वाटतं की काय गुन्हे करून जावं, काही होत नाही, कोणी आपल्याला काही करणार नाही. तर हे जबरी शिक्षा व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी मी एक आपल्याला विनंती करतो, आपण वनमंत्री आहात सर. मी एका अमेझॉनमधल्या एका कंपनीचं प्रेझेंटेशन मागच्या महिन्यात पुण्यात बघितलं. त्यांनी ड्रोन वापरून वृक्षारोपण केलं आणि त्यामुळे तिथलं ग्रीन पर्सेंटेज खूप वाढलं. तर माझी आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रात सुद्धा हे आधुनिक तंत्रज्ञान आपण वापरू शकता, कारण सर्व ठिकाणी मानवी पद्धतीनं वृक्षारोपण करणं अवघड आहे, पण ड्रोननी त्याच्यात AI वापरून कुठल्या ठिकाणी काय प्रकारची सीड्स येतील त्याचं सगळं अनालिसिस केलं जातं आणि ते जे जे वृक्षाचे सीड्स जे येतात ते खूप चांगल्या वाढतात. तर याच्याविषयी मी तुम्हाला वेगळं भेटेन आणि आपण नक्कीच याचा अवलंब करावा अशी मला विनंती आहे. आणि शक्य झालं तर पालघर जिल्ह्यातच ते करा प्रयोग त्याचा, कारण इथं प्रयोगशील लोक आहेत, त्यामुळे ते तुम्हाला नक्कीच सहयोग देतील. धन्यवाद सर.
28 तारखेला पालघर जिल्ह्यामध्ये जनता दरबार होण्या अशा प्रकारची भूमिका मी जाहीर केली होती, आपल्यापर्यंत आली पण असेल. काही अपरिहार्य कारणास्तव 27, 28, 29 या काही अंतर्गत बाबीकरता मला इकडे येणं शक्यच होत नाही, म्हणून 30 बघितले, 30 तारखेला गुढीपाडवा आहे, 31ला ईद आहे, 1 तारखेला एप्रिल फुल आहे. म्हणजे मी 2 तारीख ठरवलं, त्या सावळांची लोकसभेचं अधिवेशन चालू आहे. आता त्या दिवशी 28 तारखेला जनता दरबार आणि बोडके साहेबांचा निरोप समारंभ करायचं मी ठरवलं होतं, मी म्हणजे आपणच. आता अशा परिस्थितीमध्ये 31 तारखेला त्यांच्या कारकिर्दीचा म्हणजे सेवेचा शेवटचा दिवस आहे, म्हणून 7 तारखेला तो निरोप समारंभाच्या ऐवजी बोडके साहेबांचा सत्कार 7 तारखेला मी करायचं ठरवलंय. बोडके साहेबांना मी 1995 सालापासून ओळखतो. आता ते हे बोलतो, हे 7 तारखेला पण बोलेन मी. त्यावेळेला ते भिवंडीचे प्रांत होते आणि त्यावेळेला मी ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. शेवटी जी माणसं आपल्या आयुष्यामध्ये दुसऱ्यांच्या आयुष्यातल्या वाईट दिवसामध्ये त्यांना मदतगार होतात किंवा मार्गदर्शक होतात, अशा लोकांची आठवण लोकांना कायमची राहते. आणि म्हणून 7 तारखेला जनता दरबार होणार. का मागच्या जनता दरबारात ज्यांची निवेदनं सुमारे 700 निवेदन आली होती.
तर बोडके साहेबांनी प्रत्येक तहसीलद्वारे विविध पोलीस स्टेशन, PWD, MSCB या सर्व त्या आलेल्या तक्रारीचं निवारण निश्चितपणे केलेले आहे. साधारण माझा अंदाज साधारणपणे 80% सर्व त्या घटकांशी कनेक्ट झाले. तर त्या ज्यांची कामं झाली त्याचं समाधान झाल्याचा एक समारंभ आहे आणि काही योजनांच्या सुद्धा काही त्या ठिकाणी वाटप होणार आहे. म्हणजे आपली एवढंच माहिती करतो की आता काही लोकांचं म्हणजे गणेश नाईक जनता, मी सांगतो जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका होतील, परंतु पुढची 29ची लोकसभा आचारसंहिता लागण्याच्या 1-2 दिवस अगोदर सुद्धा हा दरबार इथे चालू राहील, हा विश्वास आमचा. हे काय लक्ष राखा, म्हणजे कुणाला ही स्पर्धा नाही, ही कनेक्ट लोकांशी कनेक्ट होण्याचा. आणि मी सांगतो मला फीडबॅक मिळाले, पालघरमधून मिळाले, आमच्या नवी मुंबईमधून, ठाण्यामधून, की लोकांचा श्वास जो कोंडला होता, काही काही लोकांना कुठं जावं कोणाला भेटावं हे समजत नव्हतं आणि दाद गिरेत घ्यायला कोणी तिथं नव्हताच. अशा परिस्थितीमध्ये या दरबाराचं लोकांनी मनापासून स्वागत केलेलं आहे. तर आज जे सगळे आले तुम्ही योद्धे बिद्दे सगळे सायबर योद्धे, तुम्हाला सगळ्यांना सुद्धा का कधीही तू परकेपणा नाही, ही टीम आहे. गणेश नाईक या टीमचा कॅप्टन आहे. याच्यामध्ये पत्रकार बांधव आहेत, NGOs आहेत, विद्यार्थी आहेत, पालक आहेत. म्हणजे बालक लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा जे सहभाग पाहिजे. शेवटी एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा मंत्र त्या ठिकाणी आपल्याला जपायचा आहे. मी 7 तारखेची अनाउन्समेंट केलेली आहे. आपण सगळ्यांनी आनंदाने यायचं. चिंताग्रस्त मला लोक आवडत नाहीत. पीपल मस्ट ऑलवेज हॅपी आणि ते आनंदात राहतील याची खुणगाट मी तुम्हाला म्हणायला सांगतो. आणि तो शेवटचा ज्या दिवशी या पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचा माझा शेवट दरबार असेल त्या दिवशी तुमच्याकडून काही लोकांना मी झालेल्या 5 वर्षाचा अनुभव सांगण्याकरता, जसे मगाशी बाळासाहेब पाटलांनी त्यांनी ज्यांना मदत केली त्यांच्या अधिकारी त्यांचे अनुभव सांगितले, तसे जनता दरबाराचे बेनिफिशरी यांचा सुद्धा त्या ठिकाणी आपण रिप्लाय देऊ. नमस्ते.
घ्यायचं आहे. त्यानंतर कौशल प्रदीप तरे, विद्याभवन हायस्कूल केळवण, उत्तेजनार्थ पारितोषिक दोघांनी देखील पटकावलेलं आहे.
प्रांजली परमेश्वर चव्हाण पुढे यायचे. प्राप्ती जाधव, सार्थक लहांगे, विराज जाधव पुढे यायचे.
सर्वप्रथम मंचावर उपस्थित कुमारी भार्गवी निलेश जाधव, विद्याभवन हेडवण हिला मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आलेलं आहे. यानंतर कुमार कौशल प्रदीप तरे, विद्याभवन हायस्कूल हेडवण मंचावर उपस्थित झालेला आहे. त्याचं देखील मान्यवरांच्या शुभ हस्ते इथे कौतुक केले जात आहे. त्यानंतर कुमारी प्रांजली परमेश्वर चव्हाण, PJ high school वाडा हिने देखील पुढे यायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान केला जात आहे कुमारी प्रांजली परमेश्वर चव्हाण. यानंतर तृतीय क्रमांक पटकावणारी विद्यार्थिनी आहे कुमारी Prapti Jagdish Jadhav, Twinkle Star English High School Palghar. Kumari Prapti Jagdish Jadhav. यानंतर द्वितीय क्रमांक कुमार सार्थक संजय लहांगे, शासकीय आश्रमशाळा मुरबाड. कुमार सार्थक संजय लहांगे. त्यानंतर या स्पर्धेतील प्रथम क्रमांक पटकावणारा विद्यार्थी Kumar Viraj Vijay Jadhav, Twinkle Star English High School Palghar.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या विद्यार्थ्यांसाठी. आणि मोठा गट सर्वप्रथम उत्तेजनार्थ सर्वप्रथम Tejaswini Sukar Sambar, comrade Godavari Shamrao Parulekar college Talasari.
कुमार विराज. मोठा गट कुमारी तेजस्विनी सुकर सांबर. त्यानंतर कुमारी भारविका कोकणे हिने तयार व्हायचं आहे. Kumari Bharvika Kokane, Sundaram centre high school Palghar. Prathamesh Dhanave, Santai nursing Vidyalaya Palghar. हे सर्व उत्तेजनार्थ पारितोषिकांचे विजेते आहेत. मंचावर उपस्थित कुमारी भारविका कोकणे, सुंदरम स्कूल पालघर. त्यानंतर कुमार प्रथमेश धनावे यांनी पुढे यायचं आहे. उत्तेजनार्थ पारितोषिक प्रथमेश धनावे.
संताई नर्सिंग विद्यालय पालघर, प्रथमेश धनावे.
कुमारी Riya Gharat, AJVR college Agarwadi. द्वितीय क्रमांक कुमारी हंसा विष्णू लहारे आणि प्रथम क्रमांक कुमार हर्षवर्धन भागवत जाधव यांनी तयार व्हायचे. कुमारी रिया घरत, आगरवाडी हायस्कूलची विद्यार्थिनी. त्यानंतर कुमारी हंसा विष्णू लहारे, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा साकूर. आणि मोठ्या गटातील विजेता कुमार हर्षवर्धन भागवत जाधव, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर वाडा. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
यानंतर विशेष कलाकृतीसाठी एक प्रमाणपत्र या ठिकाणी दिलं जात आहे. सेंट जॉन कॉलेज पालघरची विद्यार्थिनी रश्मिता सीताराम प्रधान.
सायबर सुरक्षा माहिती देणारा प्रकल्प बनवल्याने विशेष कलाकृती प्रमाणपत्र मिळवणारी विद्यार्थिनी कुमारी रश्मिता सीताराम प्रधान.
रील बनवण्याची स्पर्धा देखील या ठिकाणी घेण्यात आली होती आणि यामध्ये तृतीय क्रमांक
मोहम्मद हुसेन शेख तारापूर तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. द्वितीय क्रमांक अनिकेत सुरेश घरत सफाळे आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे कुमारी ग्रेसी नितीन देव, राहणार बोईसर.
मोहम्मद हुसेन शेख, तारापूर तृतीय क्रमांक, द्वितीय अनिकेत सुरेश भरत. साई भरतला मी विनंती करते पुढे यायचं.
आणि प्रथम क्रमांक ग्रेसी नितीन देव, बोईसर.
रेस बनवण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक जिने पटकावलेला आहे अशी ग्रेसी नितीन देव हिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
यानंतर सायबर योद्धे यांना देखील आपण प्राथमिक स्वरूपामध्ये इथे विजेते घोषित केलेले आहेत. सर्वप्रथम सायबर योद्धे.
एकूण 950 पैकी या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात उत्कृष्ट काम करणाऱ्या 5 सायबर योद्ध्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
मृदुल चंद्रकांत म्हात्रे, दीप मनीष मापदी, राजकुमार विलास दांडेकर यांनी क्रमाने तयार राहायचं आहे. शैलेश लखू वाडिया आणि वसीम आसिफ पटेल. दीप मनीष मापदी मंचावर उपस्थित झालेला आहे. त्यानंतर राजकुमार विलास दांडेकर सायबर योद्धा म्हणून आपणास सन्मानित करण्यात येत आहे. राजकुमार विलास दांडेकर. यानंतर सायबर योद्धा शैलेश लखू वाडिया यांनी कृपया सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यावं. 950 स्पर्धकांपैकी हे सायबर योद्धे म्हणून घोषित झालेले आहेत आणि प्रथम क्रमांक वसीम आसिफ पटेल यांनी देखील पुढे यायचं आहे. आपला देखील सन्मान केला जातोय. सायबर योद्धे वसीम पटेल यांना देखील सन्मानित करण्यात येत आहे.
जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेल्या एकूण 50 मोबाईल फोन हे हस्तगत करून त्या त्या मालकांना आपण परत करणार आहोत. तत्पूर्वी प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी 5 मोबाईल फोन्स परत करण्यात येत आहेत.
50 मोबाईल्सपैकी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण 5 जणांना त्यांचे मोबाईल्स परत करत आहोत सन्मानपूर्वक. यामध्ये बोईसर येथील शिवांशु दुबे, त्यानंतर पालघरमधील वैभव मधुकर पाटील, मोबाईल ज्यांना प्राप्त झालेला असे वैभव मधुकर पाटील, त्यानंतर वाणगाव येथील चैतन्य जाधव यांनी पुढे यायचं आहे. आपला देखील मोबाईल आपणास इथे सुपूर्द करीत आहेत. त्यानंतर सातपाटी येथील पवन बारी, चैतन्य जाधव राहणार वाणगाव यांना देखील सन्मानपूर्वक इथे मोबाईल परत करण्यात येत आहे. यानंतर पवन बारी सातपाटी यांना विनंती करते आपण पुढे यावं. पंकज मोहन धांगडा राहणार घोलवड यांनी देखील पुढे यायचं आहे.
यानंतर मान्यवरांना विनंती राहील, आपण कृपया आसनस्थ व्हायचं.